बारामतीवर त्यांनी हे केलेलं होतं. आमच्या विक्रमच्या भगिनी आमच्या गोळेताई इथं आले, आमचे पाहुणे आहेत त्या गोळेताई इथे इथे इथं आले. महाडिकांची आई वडील आई इथं आले. दादाजी भूमिकांना शंकर जाधव आमच्या इथं आहेत. आमच्या मित्रांचं नाव होतं ना, तुमचं नाव लक्षात नाही ना, बारवकर काका नेहमी असतात. तर नितीनचे बारवकर काका इथं आहेत. आमचे MSc सगळे आमचे भोसले साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, सगळे आहेत आमच्यामध्ये इथं आमच्या या समाजात इथे इथं आलेले मंडळीत. या सगळ्यांचं मी स्वागत करतोच आहे. परंतु हे सगळं करत असताना मला अजून एका व्यक्तीचं खरं स्वागत करायचं होतं की ज्याची वाट पाहतोय. काही वर्षापूर्वी, काही म्हणजे मागच्या वर्षी आपल्या टिळक रोडला एका MPSC शिकणाऱ्या मुलीच्यावर कोयत्याने हल्ला झाला आणि तो हल्ला वाचवणारा आमचा लेखपाल जवळगे म्हणून आहे. त्याला खरं मी आज बोलवलं इथं, कारण ह्या काळामध्ये इतकं धाडस करणंसुद्धा आपल्याला महत्त्वाचं असतं. तो जर आला असेल तर त्याचंही स्वागत करतो आणि नंतर त्याला मी नंतर त्याला बोलवतो. त्याला आपण सर्व आलात आमच्या या प्रोग्राममध्ये, आपल्याला थोडासा वेळ झाला आहे ह्या प्रोग्रामला, तर मी आपल्या परत या सर्वांचं स्वागत करतो आणि दादा कोंडके मेमोरियल फाउंडेशनच्या वतीनं एकच गॅरंटी देतो, हे व्यासपीठ आणि हे सभागृह हा आमचा परिवार आहे, त्यामुळे ह्या परिवाराला कधी विसरणार नाही ही गॅरंटी देऊन माझं मी पात्र संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.